रामराम पाहुण्यांनो, aaibabanchitijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाऊया लहानपणीच्या एका गमतीशीर गोष्टीमध्ये आणि ती गोष्ट अशी आहे, अंगणवाडीची मुगाची खिचडी. ही खिचडी अतिशय पौष्टिक असायची आणि अतिशय चविष्ट असायची आणि या खिचडीला कशाचीच तोड नाही. अगदी लहानशा भांड्यामध्ये गरगरीत शिजवलेली आणि मसाला ना तिखट पण अतिशय चविष्ट असायची आणि सर्व लहान मुलांना समान वाटली जायची. आणि त्याच खिचडीच्या वाफेमध्ये आपल्या बाईंची माया असायची, ताईची काळजी असायची आणि तसंच आईचं प्रेमही असायचं. आणि आईची काळजी की माझं पोर आज उपाशी राहणार नाही, हीच खिचडीची खासियत होती. आणि ही खिचडी खाण्यासाठी आम्ही तर अंगणवाडीत रोज जायचो, कारण ही खिचडी इतकी इतकी चविष्ट असते, ना तिखट ना मसाला, पण चव अगदी मनाला भावेल अशी असते. मनही भरतं आणि पोटही भरतं. किंवा तुमच्या घरात जर कुणी आजारी व्यक्ती असेल किंवा तोंडाला चव नसेल किंवा आपलं मन थकलेलं असेल तर या खिचडीशिवाय आपल्याला दुसरं काहीच सुचत नाही. आणि चला उशीर न करता ही रेसिपी आपण बघूया. आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. आहे की नाही मस्त गरमागरम वाफाळलेली खिचडी. चला साहित्य बघून घेऊया. मी इथे एका भांड्यामध्ये साधा तांदूळ घेणार आहे. हा तांदूळ तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल आणि हा नको असेल तर तुम्ही सुरती तांदूळ पण वापरू शकता, पण त्याला पाणी जास्त लागतं. इथे मी 1 वाटी एवढं प्रमाण घेतलेलं आहे आणि 1 वाटी तांदूळाला ही हिरवी मुगाची डाळ घ्यायची आहे. म्हणजे ही सालीसकट मिळते मुगाची डाळ, तर ही घ्यायची आहे आणि ही अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून याला मी 4 ते 5 पाण्याने धुवून घेणार आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही पावडर वगैरे लावलेली असते किंवा काय असतं ना, तर ते निघून जातं यासाठी. आता हे व्यवस्थित धुतल्यानंतर 15 मिनटं मी याला साईडला ठेवून देणार आहे. आणि 15 मिनिटांनी किती छान फुललेलं असेल हे बघा तुम्हीच. आता हे साईडला ठेवून देते 15 मिनटं. 15 मिनिटानंतर हे बघा किती छान फुलून वर आले आणि खिचडी पण खूप छान शिजते 15 मिनिटं ह्याला साईडला ठेवल्यामुळे. आता मी गॅसवर कुकर ठेवते गरम करायला आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कुकर पण छान तापलेला आहे आणि 1 चमचा एवढं तेल टाकते मी याच्यामध्ये.
तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये जास्त काहीच टाकायचं नाहीये. अगदी सोप्यातल्या सोप्या गोष्टींमध्येच ही खिचडी बनून जाते, त्यामुळं तर ह्याला एक साधेपणाची चव असते. आता मी इथे अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि त्याबरोबरच हिंग पण चिमूटभर टाकलेला आहे. आणि आता हे छान जिरं फुललं की मग चिमूटभर हळद टाकले. इथे लक्षात घ्या, हळद जास्त टाकायची नाहीये, नाहीतर मग याची चव बिघडेल. आणि त्यानंतर मग हे मूग आणि तांदूळ जे धुवून ठेवले होते ते मी याच्यामध्ये टाकते. आणि हे 1 मिनिटभर याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे कुकरमध्ये. तुम्ही केली आहे का ही खिचडी ट्राय? केली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर नसेल केली तर ही रेसिपी बघून नक्की ट्राय करा, कारण ही रेसिपी इतकी इतकी चविष्ट आहे आणि करायलाही सोपी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटाचं काम आहे करायला. आता हे 1 मिनिटभर चांगलं परतून घेणार आहे मी तेलामध्ये. आणि हो, इथे लक्षात घ्या की तूप आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं नाहीये, तूप आपल्याला शेवटी टाकायचंय, कारण तुपाची चव शेवटीच छान लागते. जेव्हा गरमागरम वाफाळलेला भात असतो त्याच्यावर जेव्हा तुपाचं धार पडते त्यावेळेस जी मजा येते ना खायला, आहा हा. आणि आता ह्या खिचडीच्या फोडणीचा सुगंध अख्ख्या घरभर पसरलेला आहे. अगदी शेजारचे पण विचारायला येतील, काय केलेस नक्की तू आणि आम्हाला पण रेसिपी शेअर कर. आता हे मिनिटभर परतून झालेलं आहे आणि याच्यामध्ये ज्या वाटीनी आपण हे साहित्य घेतलेलं आहे त्याच वाटीनी पाण्याचं प्रमाण देखील टाकणार आहोत. आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे, तुम्हाला अजिबात ही खिचडी चुकणार नाही. पाणी जास्त झालं तरी काय घाबरू नका, कारण या खिचडीमध्ये पाणी तुम्ही जेवढं जास्त टाकाल ना तेवढी ती छान गरगरीत होते आणि गरगरीत झालेली खिचडी खायला वेगळीच मजा असते. आता मी इथे बरोबर 5 ते 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि एवढं पाणी लागतंच या खिचडीला, कारण ही आपल्याला गरगरीत शिजवायची आहे आणि अशी एकदम पातळसर करायची आहे खिचडी. आणि ही कशी आणि कधी खायची हे पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आता इथे मी मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्याला शेवटीच टाकायचं आहे, कारण पाणी वाढवल्यानंतर मिठाचा अंदाज थोडा चुकू नये म्हणून मी मीठ शेवटी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि याच्या मी 4 शिट्ट्या करणार आहे. तुम्ही 3 शिट्ट्या पण करू शकता, पण 4 शिट्ट्या केल्यामुळं कसं मस्त मिळून येते खिचडी.
आता इथे 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. आणि हो, गॅस आहे ना मध्यम ठेवायचा आहे जेव्हा कुकरचं झाकण लावतो ना त्यावेळेस, आणि मग शिट्ट्या करून द्यायच्या आहेत. आणि 4 शिट्ट्या झाल्यावर मी गॅस बंद केल्यानंतर त्याला मी थंड होऊन दिले पूर्ण कुकरला आणि मग झाकण उघडले. हे बघा किती गरगरीत आणि मस्त शिजली आहे ना. आहा हा, काय वाफा येत आहेत खिचडीमधून. अंगणवाडीत देखील असंच आहे ना, मस्त मोठं पातेलं असायचं आणि त्याचं झाकण काढलं रे काढलं की त्या खिचडीचा असा सुगंध अख्ख्या अंगणवाडीत पसरायचा, ती असं वाटायचं की लगेच खावी. परंतु नाही हा, ही खिचडी कशी खायची मी ते तुम्हाला सांगते. आता ही खिचडी एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घ्यायची आणि थोडीशी कोमट होऊन द्यायची, मग याची खरी मजा येते. आणि याच्यावर मस्त तुपाची धार सोडायची. आता मी ही मस्त कोमट झाल्यानंतर ही खाणार आहे, कारण याची खरी चव त्यामध्येच आहे आणि याला कोणतंही लोणचं किंवा पापडाची गरज नाहीये, इतकी चविष्ट बनते.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी aaibabanchitijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.